नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपली जी पाचवी टेस्ट सिरीज आहे तर त्या पाचव्या टेस्ट सिरीजचा आपण ॲनालिसिस पाहत आहोत. पहिला प्रश्न बघा, GSचा पहिला प्रश्न आहे. आपण पहिल्यांदा GSचा ॲनालिसिस पाहत आहोत. GSचा पहिला प्रश्न बघा, तर वन्यजीव सप्ताह जो आहे हा वन्यजीव सप्ताह कोणत्या महिन्यात GS आहे हे सर कोणत्या महिन्यामध्ये साजरा केला जातो असा प्रश्न आहे. तर कोणत्या महिन्यात साजरा केला जातो तर तो ऑक्टोबरमध्ये साजरा केला जातो. कधी असतो तर 1 ते 7 ऑक्टोबर, 1 ते 7 ऑक्टोबर दरम्यान आपण हा जो वन्यजीव सप्ताह आहे हा वन्यजीव सप्ताह साजरा करत असतो. ऑप्शन क्रमांक 2 त्याचं उत्तर आहे. पुढचं बघा, गांधारपले ही जी लेणी आहे तर ती महाराष्ट्र राज्याच्या कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न आहे. तर गांधारपले जी आहे तर ती रायगड जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक 3 त्याचं उत्तर आहे रायगड. आता या प्रश्नामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर इतर ज्या लेण्या आहेत तर त्या इतर सगळ्या लेण्या ज्या आहेत त्याच्यातला कमीत कमी 10 ते 15 लेण्या आपल्याला महाराष्ट्रातल्या माहिती पाहिजे आहेत. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा जी घटोत्कच लेणी आहे ही घटोत्कच लेणी कुठे आहे बरं तर औरंगाबादमध्ये आहे. त्याच्यानंतर कार्ले असेल, बेडसे आहे, या कुठे आहेत तर या पुण्यामध्ये आहेत लेण्या. त्याच्यानंतर कन्हेरी लेणी असेल तर त्या कन्हेरी लेणी कुठे आहे तर ती बोरिवलीला आहे, मुंबई जे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे तर त्याच्यामध्ये आहे ती. त्याच्यानंतर जी खरोसा आहे ही खरोसा कुठे आहे तर ती खरोसा आहे लातूर या ठिकाणी. त्याच्यानंतर भोकरदन आहे तर भोकरदन कुठे आहे, भोकरदन आहे जालना या ठिकाणी. भोकरदन कुठे आहे, जालना या ठिकाणी आहे. कुडा आहे तर ती कुडा कुठे आहे तर ती कुडा आहे रायगड या ठिकाणी. तर घटोत्कच जे आहे तर ते औरंगाबादमध्ये आहे. आणखीन औरंगाबादमधल्या महत्त्वाच्या लेण्या कुठल्या रे तर पितळखोरा असेल, त्याच्यानंतर महत्त्वाच्या अजंठा वेरूळ असेल, तर या लेण्या कुठे आहेत तर या लेण्या आहेत औरंगाबादमध्ये. हे औरंगाबाद लिहिलंय मी. त्याच्यानंतर औरंगाबाद, त्याच्यानंतर कार्ले आणि बेडसे असेल, त्याच्यानंतर भाजे लेणी आहे तर ती पुण्यामध्ये आहे, कन्हेरीच्या लेण्या बोरिवलीमध्ये आहेत, खरोसा जी लेणी आहे ती लातूरमध्ये आहे, भोकरदन लेणी जी आहे ती जालनामध्ये आहे, कुडा लेणी जी आहे ही रायगडमध्ये आहे. आपला प्रश्न काय होता, गांधारपले. सो गांधारपले कुठे आहे, रायगड या ठिकाणी आहे. राष्ट्रीय काँग्रेसचे सर्वाधिक काळ अध्यक्षपद भूषवलेले व्यक्ती कोण तर इथे ॲक्च्युली हा ऑप्शन प्रश्न हॅश करा, कारण सर्वाधिक काळ अध्यक्षपद भूषवलेले व्यक्ती कोण आहेत तर ते मौलाना अबुल कलाम आझाद आहेत. मौलाना आझाद लिहूया आपण. सो मौलाना आझाद आहेत की ज्यांनी सर्वाधिक काळ जी आपली राष्ट्रीय काँग्रेस आहे तर या राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे. याच्यानंतर जी महत्त्वाची अधिवेशनं आहेत जसं की 1905चं बनारसचं अधिवेशन असेल तर कोण होतं त्यावेळेस तर गोखले होते. त्याच्यानंतर 1907चं जे सुरत अधिवेशन आहे तर त्या सुरत अधिवेशनाचे कोण होते बरं तर रासबिहारी बोस होते.
रासबिहारी बोस आहेत. त्याच्यानंतर 1911चं जे अधिवेशन आहे तर ते महत्त्वाचं आहे, ज्याच्यामध्ये बिशन धर जे आहेत हे धर ते त्याचे अध्यक्ष होते आणि या अधिवेशनामध्ये जनगणमन जे आहे हे आपलं जनगणमन पहिल्यांदा गायलं गेलेलं होतं. 1907चं जे अधिवेशन आहे ज्याच्यामध्ये रासबिहारी बोस त्याचे अध्यक्ष होते, त्या अधिवेशनामध्ये जहाल आणि मवाळ यांच्यामध्ये फूट पडली आणि 1916चं जे लखनौ अधिवेशन आहे या लखनौ अधिवेशनाचे अध्यक्ष होते अंबिकाचरण मुजुमदार आणि या अंबिकाचरण सो या अधिवेशनामध्ये या दोघांमध्ये समेट घडवून आलेला होता. समेट म्हणजे काय, जहाळ आणि मवाळांची जी फूट पडलेली होती 1907च्या सुरत अधिवेशनामध्ये, तर यांच्यामध्ये समेट घडवून आलेला आहे 1916च्या लखनौ अधिवेशनामध्ये, ज्याचे अध्यक्ष कोण होते, अंबिकाचरण मुजुमदार होते. सर्वाधिक काळ मौलाना आझाद आहेत. महात्मा गांधी जे आहेत हे महात्मा गांधी 1924चं जे अधिवेशन होतं बेळगावचं, तर एकदाच महात्मा गांधी जे आहेत या INCच्या अधिवेशनाचे अध्यक्ष राहिलेले आहेत, हे एक लक्षात ठेवायचं. याच्यानंतर सुरतच्या अधिवेशनाचं सुरत रासबिहारी बोस 1911 आहे, बिशन धर आहे आणि जी महत्त्वाची जी अधिवेशनं आहेत तर त्या महत्त्वाच्या अधिवेशनांचे जे अध्यक्ष आहेत आणि त्याचबरोबर जे पहिले 5 अधिवेशन आहेत या पहिल्या 5 अधिवेशनांचे जे कोणी अध्यक्ष आहेत आणि ते अधिवेशन कुठे झालं तर हे तुम्हाला पाठच करून ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटना जी आहे आपली तर ती कोणाकडून आपलं अधिकार प्राप्त करते, तर भारताची राज्यघटना जनतेकडून आपले अधिकार प्राप्त करते. ऑप्शन क्रमांक 2 त्याचं उत्तर आहे. आता आपली जी घटना आहे या घटनेचा जर 75% भागाचा विचार केला तर ह्या 75% भाग जो आहे हा 1935च्या कायद्यावरून आपण घेतलेला आहे. जर उपराष्ट्रपती हे पद म्हटलं आपण उपराष्ट्रपती, तर उपराष्ट्रपती हे पद आपण कुठून घेतलेलं आहे तर ते आपण अमेरिकेवरून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपला राष्ट्रपतींचा जो महाभियोग आहे तर महाभियोग आपण अमेरिकेच्या घटनेवरून घेतलेला आहे. त्याचबरोबर कायद्याचे राज्य असेल आणि एकच नागरिकत्व आहे तर हे एकच नागरिकत्व आपण कुठून घेतलंय तर एकच नागरिकत्व आपण घेतलेलं आहे ब्रिटिशच्या घटनेवरून, ब्रिटिश घटनेवरून आपण घेतलेलं आहे. सो ज्या महत्त्वाच्या तरतुदी आहेत त्या महत्त्वाच्या तरतुदी आपण कोणत्या देशांच्या घटनांकडून घेतलेल्या आहेत ते आपलं पाठ पाहिजे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2. आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्षाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राने कोणते अभियान सुरू केले तर महाराष्ट्र श्री अन्न अभियान. ऑप्शन क्रमांक 1 महाराष्ट्र श्री अन्न अभियान. भारताने उखाजा धोरणाचा स्वीकार कोणत्या वर्षी केला तर 1991ला जे आपलं आर्थिक संकट आलेलं होतं या आर्थिक संकटाला दूर करण्यासाठी आपण उखाजा उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरणाचं जे धोरण आहे जे की आपण नवीन 24 जुलै 1991ला जाहीर केलेलं होतं आणि त्याच वर्षी 1991ला 24 जुलै 1991ला ते जे उखाजा धोरण आहे तर ते आपण स्वीकारलेलं आहे. त्याच्या वेळेस वित्तमंत्री आपले कोण होते तर वित्तमंत्री होते आपले मनमोहन सिंग. हा प्रश्न खूप वेळा येऊन गेलेला आहे. मनमोहन सिंग त्यावेळेस आपले वित्तमंत्री होते आणि PV Narasimha Rao जे आहेत तर हे PV Narasimha Rao जे आहेत हे त्यावेळेस होते आपले पंतप्रधान, ते आपले पंतप्रधान होते.
ठीक आहे, हे एवढं लक्षात ठेवायचं. कोणत्या देशाने हायड्रोजनवर चालणारी हायबरी, सो हायबरी कोणी सुरू केली तर हायबरी आहे जपानची, हायबरी आहे जपानची. मात्र हायड्रोजन ट्रेन जी आहे तर ती पहिल्यांदा कोणी सुरू केली तर ती पहिल्यांदा जर्मनीने सुरू केली. मात्र हायबरी कोणाची आहे तर हायबरी आहे जपान या देशाची. हिमाचल प्रदेशातील 100वा व हर घर जल हा जिल्हा कोणता ठरलेला आहे तर चंबा जो आहे हा चंबा हिमाचल प्रदेशातला 100वा आणि हर घर जल योजनेतला जिल्हा ठरलेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 चंबा. त्याच्यानंतर नुकतंच 2023 या वर्षी कोणत्या क्रीडा स्पर्धांचं आयोजन होणार आहे तर वन डे क्रिकेट वन डे आपला जो एक दिवसीय क्रिकेट विश्वचषक आहे, ऑप्शन क्रमांक 3 त्याचं उत्तर आहे. ऑप्शन 4 यापैकी नाही आहे. सो ऑप्शन क्रमांक 3 आहे एक दिवसीय क्रिकेट वर्ल्ड कप जो आहे तर त्याचं आयोजन 2023ला होणार आहे, 2023ला होणार आहे. महाराष्ट्रातील गुगामळ राष्ट्रीय उद्यान कोणते आहे हे? सो हे कोणत्या तालुक्यामध्ये आहे तर कोणत्या तालुक्यामध्ये आहे गुगामळ बरं तर धारणी या तालुक्यामध्ये आहे. गुगामळ जे आहे हे अभयारण्य किंवा सॉरी अभयारण्य नाही, राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रामध्ये किती राष्ट्रीय उद्यान आहेत तर महाराष्ट्रामध्ये 6 राष्ट्रीय उद्यान आहेत. त्याच्यातलं एक आहे गुगामळ जे की धारणी या ठिकाणी आहे, धारणी या तालुक्यामध्ये आहे ते. खालीलपैकी कोणत्या संघटनेसोबत सावरकरांचा संबंध नव्हता तर सावरकरांचा संबंध कुठे नव्हता तर राष्ट्रीय काँग्रेससोबत सावरकरांचा संबंध नव्हता. जर अभिनव भारतचा विचार केला तर होता, मित्रमेळा आहे, हिंदू महासभा आहे. आता हा जो मित्रमेळा आहे तर याच्या आधी त्यांनी एक राष्ट्रभक्त समूह जो आहे हा राष्ट्रभक्त समूह स्थापन केलेला होता. जर असा प्रश्न आला की सावरकरांचा किंवा सावरकरांनी स्थापन केलेली सगळ्यात पहिली संस्था कोणती असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर आहे राष्ट्रभक्त समूह, कारण ही राष्ट्रभक्त समूह त्यांनी सुरुवातीला स्थापन केली होती आणि त्याच्यानंतर त्याचं मित्रमेळा झालं, अभिनव भारत त्याचं नंतर झालेलं आहे 1904ला. सो त्यामुळे लक्षात ठेवा की राष्ट्रभक्त समूह I think 1899ला राष्ट्रभक्त समूह आहे. सो ते एक लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील पहिल्या इलेक्ट्रिक बसला कोणतं नाव दिलं गेलेलं आहे तर शिवाई. इलेक्ट्रिक बसचं नाव काय महाराष्ट्रातला? शिवाई. महाराष्ट्र राज्याचे विद्यमान गृहमंत्री कोण? तर आत्ताच रिसेंटली बदललेलं आहे आपलं संपूर्ण मंत्रिमंडळ आणि आत्ता आपले गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. त्यामुळे हा आपण जो हा प्रश्न आहे हा हॅश करा, कारण आत्ता बदललेला आहे आणि आता तरी हे कायम राहील म्हणूया. सो देवेंद्र फडणवीस जे आहेत आत्ता तर ते आत्ता सध्या गृहमंत्री आहेत. आणि वित्तमंत्री कोण आहेत आता? तर अजित पवार जे आहेत हे वित्तमंत्री आहेत.
ठीक आहे. आणि गृहमंत्री पद कुणाला आहे तर देवेंद्र फडणवीस जे आहेत त्यांच्याकडे आता गृहमंत्री पद आहे. आधुनिक भारताचा जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं तर राजाराम मोहन रॉय आहेत, यांना ओळखलं जातं. कोणकोणत्या गोष्टी राजाराम मोहन रॉय यांच्याशी निगडीत आहेत तर सगळ्यात महत्त्वाचं ब्राह्मो समाज आहे. ब्राह्मो समाजाची स्थापना कधी केली त्यांनी तर 1828ला ब्राह्मो समाजाची त्यांनी स्थापना केलेली आहे. त्याच्यानंतर संवाद कौमुदी असेल, अजून काय मिरत उल अखबार असेल, अजून काय वेदांत कॉलेज असेल. तर या सगळ्या गोष्टी कोणाशी निगडीत आहेत तर या सगळ्या गोष्टी राजाराम मोहन रॉय यांच्याशी निगडीत आहेत. राज्याच्या करेतर महसुलाचा स्रोत ओळखा. आता बघा, एक असते महसुली जमा आणि दुसरी असते भांडवली जमा. एक आहे इथं महसुली जमा आणि दुसरी आहे भांडवली जमा. ठीक आहे. सो ही जी महसुली जमा आहे या महसुली जमेमध्ये काय असतं तर या महसुली जमेमध्ये दोन प्रकारच्या जमा येतात. जे पैसे सरकारला वारंवार मिळत असतात, दर महिन्याला आपल्याला जसा पगार मिळतो तर तसं सरकारला हे दर महिन्याला मिळत असतात किंवा वारंवार मिळणारे पैसे आहेत, त्याला आपण महसुली जमेमध्ये जमा करतो. आणि जे एकदम मिळणारे जे पैसे असतात ते आपण सरकारला भांडवली जमेमध्ये जमा करतो. सो महसुली जमेच्या दोन बाजू असतात, एक आहे कर बाजू आणि दुसरी आहे करेतर बाजू. जो लाभांश असेल, सार्वजनिक कंपन्या जो आहेत यांचा नफा असेल, लाभांश असेल, डिव्हिडंड जो असेल, तो हा सगळा आपण करेतरमध्ये साईडला गोळा करतो. आणि जेवढ्या काही करांमधून मिळणारं उत्पन्न आहे, जसं की आपला GST आहे, हा कर आहे, वॅट असेल, आणखीन काय काय विक्री कर असेल, एक्साईज असेल, सो हे जे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे कर आहेत या करांमधून मिळणारं जे उत्पन्न आहे हे सगळ्या करांचं उत्पन्न आपण कर जमेमध्ये जमा करतो. आणि कर सोडून ज्या सरकारच्या सार्वजनिक कंपन्या आहेत त्या सार्वजनिक कंपन्यांमधून सरकारला जो नफा मिळतो, त्यांच्या शेअर्स वगैरे जे काय असेल त्याच्यातून मिळणारा जो लाभांश असेल तर तो सगळा पैसा आपण या करेतरमध्ये गोळा करत असतो. आता भांडवली जमेमध्ये सुद्धा दोन जमा असतात, एक असते कर्ज जमा आणि दुसरी असते कर्जेतर जमा, बिगर कर्ज जमा. सो बिगर कर्ज जमा असते, बिगर कर्ज जमा असते. सो याच्यामध्ये जे सरकार कर्ज घेतं तर त्या सगळ्या गोष्टी कर्ज जमामध्ये करतो. आणि समजा एखाद्या सरकारची कंपनी आहे एखादी मोठी, त्याच्यातले काही शेअर सरकारने विकून टाकले, खाजगी क्षेत्राला विकून टाकले, मग त्याच्यातून जो काही पैसा सरकारला मिळतो तो सगळा पैसा आपण या बिगर कर्ज जमामध्ये गोळा करत असतो, कारण तो सरकारचा पैसा आहे. सरकारची कंपनी होती, त्यांनी त्याचे काही शेअर्स विकले आणि तो जो काही भरपूर पैसा सरकारला मिळालेला आहे तर तो आपण या बिगर कर्ज जमामध्ये गोळा करत असतो. सरकारच्या दोन प्रकारच्या जमा असतात, महसुली जमा आणि भांडवली जमा, हे लक्षात ठेवायचं आहे. याचं उत्तर काय बरं, तर इथं त्याचं उत्तर ॲक्च्युली इथं दोन ऑप्शन येत आहेत आणि त्या दोन ऑप्शन आल्यामुळे आपण इथं काय करतोय, हा प्रश्न जो आहे हा हॅश करायचा आहे. कारण करेतर महसुलाचा स्रोत विचारलाय तर भांडवली जमा सुद्धा करेतरमध्ये नाही येत, मुद्रांक शुल्क करेतरमध्ये येतं आणि म्हणजे हे सगळं जे भांडवली जमा जे आहे, मुद्रांक शुल्क जे आहे, पोस्टाच्या बचती ज्या आहेत, या सगळ्याच करेतर महसुलामध्ये येतात, या सगळ्याच गोष्टी करेतर महसुलामध्येच येतात आणि म्हणून हा प्रश्न आपल्याला हॅश करायचा आहे. किंवा मग या ठिकाणी आपण वरील सर्व जर केलं तरी सुद्धा याचं उत्तर बरोबर आता द्यायचं आहे आपण. ठीक आहे, वरील सर्व केलं तर, कारण या तीनही गोष्टी ज्या आहेत या तीनही गोष्टी करेतर महसुलामध्येच येतात, करेतरमध्ये येत नाही. म्हणजे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या कर सोडून इतरच आहेत. ठीक आहे, आणि म्हणून इथं हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपण हॅश करत आहोत. ऑप्शन इथं थोडे कन्फ्युजिंग झालेत आणि त्यामुळे हा प्रश्न आपण हॅश करत आहोत. पुढचा प्रश्न बघा, पूर्वीचे कुरु साम्राज्याची राजधानी जी आहे ती हस्तिनापूर होती. सो हस्तिनापूर म्हणजे आत्ताचं कोणता शहर आहे किंवा आत्ताचं कोणतं ते ठिकाण आहे, तर ते कोणतं ठिकाण आहे हस्तिनापूर म्हणजे, हस्तिनापूर म्हणजे आहे दिल्ली, आत्ताची दिल्ली आहे. तर त्याचप्रमाणे जे पाटलीपुत्र होतं पूर्वीचं, तर त्या पाटलीपुत्राचं आत्ताचं कोणतं ठिकाण आहे रे, तर ते आहे पटना. त्याच्यानंतर जो प्रयाग होतं प्रयाग, तर ते प्रयाग म्हणजे आत्ताचं काय आहे, ते आहे अलाहाबाद, ते आहे अलाहाबाद. जर विराटनगरचा विचार केला तर विराटनगर म्हणजे काय आहे आत्ताचं, तर आत्ताचं आहे जयपूर. विराटनगर म्हणजे आहे आत्ताचं जयपूर. जर कोशांबीचा विचार केला तर कोशांबी म्हणजे काय आहे, तर ते आहे अलाहाबाद. आणि जर वैशालीचा विचार केला तर वैशाली म्हणजे आताचं आहे बिहार, आताचं जे बिहार राज्य आहे ते. सो वैशाली म्हणजे बिहार आहे, कोशांबी म्हणजे अलाहाबाद आहे, विराटनगर म्हणजे जयपूर आहे, प्रयाग म्हणजे अलाहाबाद आहे आणि पाटलीपुत्र म्हणजे पटना आहे, पाटलीपुत्र म्हणजे पटना आहे. याचं उत्तर काय, ऑप्शन क्रमांक 1. भारताचे सर्वात पश्चिमेकडील स्थान म्हणजे कुठलं, तर इकडं आहे घुवरमोटा आणि घुवरमोटाच्या इकडे बरोबर पूर्वेला काय आहे, तर पूर्वेला आहे किबिथू आणि इकडं आहे घुवरमोटा. काय विचारले त्यांनी, सर्वात पश्चिमेकडेचं, सर्वात पश्चिमेकडे काय आहे इथे, हा पश्चिम आहे ना, हा उत्तर आणि दक्षिण, उत्तर आणि दक्षिण. सो सगळ्यात दक्षिणेकडचं टोक कुठलं आहे आपलं, तर इंदिरा पॉईंट जे आहे हे इंदिरा पॉईंट आपलं भारताचं दक्षिणेकडील टोक आहे. भारताचं दक्षिणेकडील टोक कुठलं आहे, इंदिरा पॉईंट. पश्चिमेकडे आहे घुवरमोटा, इकडे कुठला आहे किबिथू आहे. सो घुवरमोटा जे आहे ते सर्वात पश्चिमेकडील स्थान आहे, ऑप्शन क्रमांक 2. राज्यघटनेतील कलम जे आहे ते 48 कशा संदर्भात आहे, तर 48 नंबरचं कलम जे आहे ते पहिलं येतं कुठे, तर 36 पासून जर 51 पर्यंत आपण विचार केला तर ही सगळी आहेत मार्गदर्शक तत्वे आणि या मार्गदर्शक तत्वांमधलं जे 48 नंबरचं कलम आहे तर ते वने आहे, पर्यावरण असेल, त्याचबरोबर वन्यजीव जे आहेत यांच्या कत्तलीस मनाई करणे आणि त्यांचं संरक्षण करणे अशाशी निगडीत आहे. सो ते पर्यावरणाशी, वनांशी, वन्यजीवांशी निगडीत आहे.
महाराष्ट्राच्या वार्षिक पर्जन्य वितरणाचं प्रतिनिधित्व कोणता जिल्हा करतो? तर कोल्हापूर हा जिल्हा करतो. जांभा दगडामध्ये कशाचे साठे जास्त प्रमाणात आढळतात? तर बॉक्साईटचे साठे जांभ्या खडकामध्ये सर्वात जास्त प्रमाणात आढळतात. आणि बॉक्साईटचे साठे आहेत कुठे? तर दक्षिण कोकण असेल किंवा एकूणच कोकण असेल आणि पूर्व विदर्भ असेल तर विदर्भ फक्त किंवा विदर्भ घ्या, आणि दक्षिण कोकण असेल आणि संपूर्ण जो कोकणाचा पट्टा आहे तो, आणि या बाजूला महाराष्ट्राच्या मॅपचा विचार केला तर या बाजूला आहे विदर्भ. सो या ठिकाणी आपल्याला जांभ्या खडकाचे साठे जे आहेत ते सापडतात. आणि जांभ्या खडकामध्ये काय सापडतं? तर बॉक्साईट जे आहे तर ते बॉक्साईट सापडतं. आता हे जे बॉक्साईट आहे तर ते कसं, या बॉक्साईटमधून कोणता धातू आपण काढतो रे? तर याच्यामधून आपण ॲल्युमिनियम काढतो, ॲल्युमिनियम काढत असतो. आणि हे काढण्यासाठीची पद्धत कोणती आहे? तर बेअर पद्धत आहे एक. तर या बेअर पद्धतीनुसार या बॉक्साईटमधून ॲल्युमिनियम हा धातू जो आहे हा वेगळा केला जातो. आता हे बॉक्साईटचे साठे कशामध्ये असतात? तर ते असतात जांभ्या खडकामध्ये. इथपर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती पाहिजेत. भीमा नदीच्या उपनद्या कोणत्या? तर भीमेच्या उपनद्या कोणत्या? सीना आहे, घोड आहे, नीरा आहे, मुळा आहे, या सगळ्या भीमा नदीच्या उपनद्या आहेत. आता इंद्रावती असेल, सिंदफणा असेल, या कुणाच्या उपनद्या आहेत? तर या आहेत गोदावरीच्या उपनद्या. येरळा असेल, वेदगंगा असेल, पंचगंगा, या सगळ्या पंचगंगामध्ये येतात. सरस्वती असेल, भोगावती असेल, तर या सगळ्या कुणाच्या उपनद्या आहेत? या सगळ्या कृष्णा नदी जी आहे या कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत. खुनी असेल, वाघूर असेल, तर या पैनगंगेच्या उपनद्या आहेत. पैनगंगा जी आहे या पैनगंगेच्या उपनद्या आहेत. काय उत्तर होतं याचं? ऑप्शन क्रमांक 2 त्याचं उत्तर होतं. पुढचा प्रश्न बघा, दत्तक वारसा नामंजूर हे तत्व सर्वाधिक कोणी वापरले? तर सर्वाधिक कोणी वापरले? हे लॉर्ड डलहौसी जो आहे लॉर्ड डलहौसीने वापरलेलं आहे. आता हा जो लॉर्ड डलहौसी होता यांनी कोणकोणत्या सुधारणा केल्या भारतामध्ये? तर त्यांनी टपाल सेवा जी आहे तर ती सुरू केली. त्याचबरोबर त्याने वूडचा खलिता जो आहे हा वूडचा खलिता सुद्धा डलहौसीच्या काळामध्ये आलेला आहे. त्याचबरोबर रेल्वे असेल, टेलिग्राफ असेल, त्याचबरोबर विधवा पुनर्विवाह कायदा जो आहे 1956चा, सॉरी 1800 पुनर्विवाह कायदा 1856चा. सो या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टी लॉर्ड डलहौसीच्या काळामध्ये झालेल्या आहेत. 1857च्या वेळेस आपल्या इथला गव्हर्नर जनरल कोण होता? तर लॉर्ड कॅनिंग जो आहे हा लॉर्ड कॅनिंग 1857च्या वेळेस गव्हर्नर जनरल होता. ठीक आहे. आणि पहिला व्हॉइसरॉय, ठीक आहे, व्हॉइसरॉय ऑफ इंडिया कोण आहे? तर कोण आहे व्हॉइसरॉय पहिला? तर लॉर्ड कॅनिंगच आहे, लॉर्ड कॅनिंग आहे. कोणत्या दिवशी रशिया युक्रेन युद्धाला सुरुवात झाली? तर 22 फेब्रुवारी 2022, 22 फेब्रुवारी 2022लाच रशिया आणि युक्रेन या युद्धाला सुरुवात झालेली आहे.
How to prevent next pandemic या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या पुस्तकाचे लेखक आहेत बिल गेट्स. ठीक आहे, बिल गेट्स. आपला एक व्हिडिओ यूट्यूबवरती येईल ज्याच्यामध्ये जी महत्त्वाची पुस्तकं आहेत तर त्या सगळ्या पुस्तकांची मी यादी जी आहे तर ती घेतलेली आहे. सो तो व्हिडिओ नंतर बघून घ्या. भारताचे प्रथम गृहमंत्री कोण होते? तर वल्लभभाई पटेल आहेत, हे भारताचे प्रथम गृहमंत्री होते. ठीक आहे, इथपर्यंत आपण GS जो आहे या GSचे प्रश्न बघितलेले आहेत. याच्या पुढे आता आपल्याला मराठी जो आहे तर त्या मराठीचे प्रश्न बघायचे आहेत. बघा, क्रियापद नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असते आणि क्रियापद जे आहे ते कर्ता जो आहे या कर्त्याच्या लिंग वचनानुसार बदलत नाही, कर्मानुसार सुद्धा ते बदलत नाही. म्हणजे तो प्रयोग कोणता असतो? तर तो असतो भावे प्रयोग. कोणता प्रयोग असतो? भावे प्रयोग. गतकाळ म्हणजे मागचा जो काळ आहे हा मागचा काळ म्हणजे गतकाळ आणि त्याच्या विरुद्ध काय तर पुढचा काळ म्हणजे कोण? भविष्यकाळ. पुढचा काळ म्हणजे भविष्यकाळ. मराठी महाराष्ट्राची राजभाषा आहे. क्रियापद काय आहे त्याच्यातलं? आहे हे त्याच्यामध्ये क्रियापद आहे. मनाचे श्लोक कोणी रचलेले आहेत? तर समर्थ रामदास आहेत. समर्थ रामदासांनी मनाचे श्लोक रचलेले आहेत. मिलिंद, आता मिलिंद म्हणजे काय रे? तर भ्रमर म्हणजेच कोण रे? तर आहे तो भुंगा. ठीक आहे, सो मधुप आपण त्याला म्हणतो, भ्रमर त्याला म्हणतो, अली त्याला म्हणतो आपण. आपण त्याला कपी म्हणत नाही. कपी म्हणजे कोण असतो? तर कपी म्हणजे आहे माकड. कपी म्हणजे आहे माकड, त्यामुळे कपी नाही. आकाशी झेप घेरे पाखरा याचे ही काव्यपंक्ती जी आहे तर ती कोणी लिहिलेली आहे? तर जगदीश खेबुडकर यांनी ती लिहिलेली आहे. सप्ताह याचा समास ओळखायचा आहे. 7 दिवसांचा समूह जिथं संख्या विशेषण येतं तर संख्या विशेषण जिथं येतं तिथं आपण कुठला समास म्हणतो? द्विगु समास असं आपण तिथं म्हणतो. भाववाचक नाम ओळखा, तर भाववाचक नाम काय आहे? पवित्र. ठीक आहे, आता गंगा जे आहे हे विशेष नाम आहे, नदी जे आहे हे सामान्य नाम आहे, पवित्र हे भाववाचक नाम आहे आणि परत नदी काय आहे? सामान्य नाम आहे. सो भाववाचक नाम काय आहे? पवित्र, ऑप्शन क्रमांक 2. राघू गोड पेरू खातो, कर्म ओळखा. खाणारा कोण? राघू, वाक्याचा कर्ता. काय खातो? पेरू खातो. काय वाक्याचं कर्म. सो काय खातो? पेरू खातो वाक्याचं कर्म आहे. ऑप्शन क्रमांक 3 त्याचं उत्तर आहे. प्रयोग ओळखा. कुत्र्याने मुलास चावले, कुत्र्याने मुलास चावले. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की इथे जो आहे हा कुठला प्रयोग होईल? तर इथं प्रयोग होणार आहे भावे प्रयोग. आता हा भावे प्रयोग कसा ओळखायचा? तर इथं बघा चावलेला आहे, चावणारा कोण? कुत्रा. कुत्र्याला प्रत्यय लागलाय का? लागलाय, म्हणजे कर्तरी प्रयोग होणार नाही. कोणाला चावले? तर मुलाला चावले, तर मुलासह सुद्धा प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे कर्माचा पण प्रयोग नाही, कर्त्याचा पण प्रयोग नाही, म्हणजे कुठला प्रयोग आहे तो? भावे प्रयोग आहे, ऑप्शन क्रमांक 1. लिंग बदला, बेडूक, काय असतं त्याची? बेडकी असते, ऑप्शन क्रमांक 2. पुढचं बघा, भारताने विश्वचषक जिंकला, जिंकला, जिंकला मागे झालेला आहे ते, म्हणून तो कुठला आहे? साधा भूतकाळ आहे, साधा भूतकाळ. वा किती सुगंधी फूल आहे ते, काय आहे ते? ते आहे उद्गारार्थी वाक्य. प्रश्न मराठीचे भरपूर सोपे पेपरमध्ये टाकलेले आहेत. सामान्य नाम ओळखा असं सांगितलेलं आहे, तर झाड सामान्य नाम आहे. त्याच्यानंतर चिंच जे आहे, चिंच काय आहे? विशेष नाम आहे. मात्र सावली नाही, चिंच नाही, देते तर क्रियापद आहे, त्यामुळे झाड काय आहे? झाड आहे सामान्य नाम. झाड काय आहे? सामान्य नाम. काय पडली? सावली पडली, तर ते भाववाचक नाम आहे, भाववाचक नाम. ठीक आहे. चिंच काय आहे? विशेष नाम. देते काय आहे? क्रियापद. आणि झाड काय आहे? सामान्य नाम. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 4 त्याचं उत्तर आहे. ती बोलकी बाहुली आहे, बाहुली आहे ती. ठीक आहे, असणारी कोण? बाहुली वाक्याचा कर्ता. कशी आहे बाहुली? तर ती बोलकी आहे. बोलकी काय आहे? बाहुलीचं विशेषण आहे. काय सांगितलंय? विशेषण ओळखा, तर बोलकी काय आहे त्याचं विशेषण आहे, ऑप्शन क्रमांक 3. कृपा आणि कृपेच्या विरुद्ध शब्द काय असतो? अवकृपा. कृपा झाली, अवकृपा झाली, ऑप्शन क्रमांक 1. समानार्थी शब्दाच्या जोड्या दिल्या आहेत, त्यातली चुकीची जोडी ओळखायला सांगितली आहे. शत्रू आणि दुश्मन दोन्ही समान अर्थ आहेत का? आहेत. शत्रू म्हणजेच दुश्मन आहे. संहार आणि रक्षण, तर संहार करणारा म्हणजे वार करणारा आहे तो, आणि रक्षण करणारा म्हणजे तो रक्षण करणारा आहे. त्यामुळे हे काय आहेत? अपोजिट आहेत. त्यामुळे हा जो ऑप्शन आहे हा चुकीचा आहे. तम म्हणजेच काय? अंधार आहे. तिमिरातून तेजाकडे, तिमिर म्हणजे काय? अंधार. तम म्हणजे काय? अंधार. म्हणजे दोन्ही समानार्थाचे शब्द आहेत. महेश म्हणजेच शंकर आहे आणि दोन्ही पण समानार्थाचे शब्द आहेत. संयुक्त वाक्य ओळखा त्यांनी सांगितले. आता संयुक्त वाक्य जे असतं हे संयुक्त वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय जे आहेत तर यांनी जोडलेलं असतं. तर बघा याच्यामध्ये प्रधानत्व सूचकांनी जोडलेलं वाक्य एकच आहे, आणीने जोडलेलं जे आहे आणि ते काय आहे? संयुक्त वाक्य आहे. हनुमान सीता शुद्धीसाठी लंकेस गेला, सीता शुद्धी नसेल, सीतेला शोधण्यासाठी आहे ते लंकेस गेला. सो ते काय आहे? काय आहे? हे केवल वाक्य आहे, कारण या वाक्यामध्ये एकच क्रियापद आहे आणि म्हणून हे काय आहे? केवल वाक्य आहे. त्याने परत येऊन रामचंद्रांना सांगितले, हे पण केवलच वाक्य आहे. की त्याने अशोक वनात सीतेस पाहिले, हे सुद्धा काय आहे? केवल वाक्य आहे. झालं, हे पण केवल वाक्य आहे. त्याने परत येऊन रामचंद्रांना सांगितले की त्याने अशोक वनात सीतेस पाहिले, हे जर दोन्ही वाक्य आपण जोडली असती तर ही दोन्ही वाक्य काय बनली असती? तर ही मिश्र वाक्य बनलं असतं. का, का, की अशा ज्यांनी जर जोडलेलं असेल तर काय असतं ते? मिश्र वाक्य असतं, तर ते मिश्र झालं असतं. दासी या शब्दांचे अनेक वचन कोणते आहे? तर दासीचं काय असतं? दासीच असतं.
समानार्थीचा अयोग्य गट ओळखा असं म्हटलंय. शस्त्र, हत्यार आणि आयुध बरोबर आहे. कर म्हणजे हात, हस्त म्हणजे हात, पाणी म्हणजे हात का? नाही, पाणी म्हणजे हात नाही, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2. पुढचं बघा, क्षय, नाश आणि ऱ्हास, तिघांचा अर्थ एकच आहे की ऱ्हास होणे, नाश होणे. शिवार, शेत आणि मळा हे तर तिन्ही पण काय समानार्थी शब्द आहेत, कुठले नाही आहेत तर कर, हस्त आणि पाणी हे समानार्थी शब्द नाही. मुलगी शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे असं विचारले तर तनया आहे का? आहे. सखा म्हणजे कोण? तर सखा म्हणजे असतो मित्र, त्यामुळे सखा नाहीये. जनक म्हणजे कोण? तर वडील आहेत, ठीक आहे, त्यामुळे काय नाहीये तर सॉरी काय आहे तर तनया हा जो पहिला शब्द आहे त्याचा अर्थ आहे मुलगी. तर याच्यानंतर आहे पॅसेज आणि त्या पॅसेजचे प्रश्न जे आहेत हे तुम्हाला सोडवायचे आहेत. खालील उतार्याचा आशय कोणता आहे? तर कोणता आहे याच्यामध्ये? तर मराठी संतांच्या काव्य परंपरेमध्ये संत कवयित्रींचे योगदान जे आहे या योगदानाबद्दल हा पॅसेज जो आहे हा लिहिलेला आहे. ढवळ्याची आणि कथाकाव्याची रचना कोणी केली? तर कोणी केली? ऑप्शन क्रमांक 2 महदंबा यांनी केलेली आहे. कूट अभंग रचना कोणी केलेली आहे? तर कूट अभंग रचना मुक्ताबाई यांनी केलेली आहे, कूट अभंगांची रचना. स्त्री जन्म म्हणून न व्हावे उदास असं कोण म्हणाले? तर असं जनाबाई म्हणाल्या आहेत. ठीक आहे, इथपर्यंत बघितलंय आपण. पुढचा जो व्हिडिओ असेल आपला याच्यामध्ये आपण मराठी आणि GS आपण बघितलं, आता इंग्लिश आहे आणि गणित आहे, तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. ठीक आहे, थांबूया इथे.